जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात एक धक्कादायक असा फसवणुकीचा प्रकार समोर आलाय. निनाद विनय कापुरे नावाच्या या व्यक्तीने स्वतःला तहसीलदार असल्याचं भासवून मॅट्रोमोनियल साईटच्या माध्यमातून अनेक महिलांना फसवल्याचा आरोप देखील होत आहे. या प्रकरणी दोन पीडित महिलांनी पुढे येत जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली आहे आणि त्यानंतर हे सर्व प्रकरण बाहेर आलंय किंवा समोर आलेलं आहे. निनाद कापुरे याने मॅट्रोमोनियल साईट्सवरती प्रीमियम अकाउंट तयार करून स्वतःला तहसीलदार असल्याची खोटी ओळख निर्माण केली. त्याने विशेषतः उच्चपदस्थ, विधवा आणि घटस्फोटित ज्या महिला आहेत त्या महिलांना लक्ष्य केलं. या महिलांशी लग्नाच्या बहाण्याने संपर्क साधून विश्वास संपादन करत त्यांच्याकडून लाखो रुपयांची फसवणूक केली. आरोपीने अनेक ठिकाणी याच पद्धतीने फसवणूक केल्याचं उघड झालेलं आहे आणि त्याच्या विरुद्ध राज्यात अनेक ठिकाणी गुन्हे देखील दाखल आहेत. निनादने मॅट्रोमोनियल साईटवरती एक खोटी प्रोफाईल बनवली. यामध्ये त्याने तहसीलदार असल्याचं दाखवून हाय प्रोफाईल ज्या महिला आहेत त्या महिलांशी संपर्क साधला. लग्नाच्या चर्चेद्वारे किंवा लग्नाचा आमिष दाखवून महिलांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून पैसे देखील उकळले. पीडित महिलांकडून मोठ्या रकमा उकळून तो फरार होत होता. नंतर संपर्क साधला किंवा पैशांची हेर मागणी केली तर तो उडवाउडवीची उत्तरं देत असे. निनादकडून पीडित महिलेला किंवा पीडित असलेल्या त्या दोन पीडित महिलांनी पुढे येऊन जी तक्रार दाखल केली त्यानंतर जळगाव पोलिसांनी या प्रकरणाचा तपास खऱ्या अर्थानं सुरू केला. निनाद कापुरे विरुद्ध यापूर्वीही अनेक तक्रारी दाखल असून त्याला पकडण्यासाठी पोलिसांचे विविध पथके देखील कार्यरत आहेत. पोलिसांनी मॅट्रोमोनियल साईटच्या माध्यमातून होणाऱ्या या सगळ्या फसवणुकीबाबत आणि या प्रकाराबाबत नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन देखील केलं आहे. पोलिसांनी सर्व महिलांना मॅट्रोमोनियल साईट्सवरती व्यक्तींची पार्श्वभूमी तपासण्याचं आणि कोणत्याही आर्थिक व्यवहारापूर्वी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. विशेषतः मोठ्या पदांचा दावा ज्या कोणी व्यक्ती किंवा ज्या कोणी व्यक्ती या अशा प्रकारे करतात आणि त्यांच्याशी संपर्क साधताना देखील आपण काळजी घेण्याचा सल्ला पोलिसांकडून देण्यात येत आहे. या घटनेमुळे जळगाव जिल्ह्यात आणि राज्यात देखील पूर्णपणे खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी अशा फसवणुकीला आळा घालण्यासाठी पोलीस सा पोलीस किंवा यासाठी विविध कायदेशीर कारवाईची मागणी देखील केलेली आहे. तसंच मॅट्रोमोनियल साईटच्या नियमनासाठी सरकारनं पावले देखील उचलावीत अशी मागणी देखील या घटनांमुळे पुढे येत आहे. एकूणच या मॅट्रोमोनियल साईट्सवरील ज्या काही अशा घटना घडलेल्या आहेत, ही एकच घटना नाही तर यापूर्वी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत.
त्यासाठी योग्य नियमन होणं आणि अशा फसवणुकीला आळा घालण्यासाठी योग्य पाऊल उचलणं आणि आपण देखील सावध होणं हे सगळ्यांचंच कर्तव्य आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.